मी madan chavan, योगदान फाउंडेशन ट्रस्टतर्फे आपल्याशी बोलत आहे. आपला संकल्प आहे, पक्षी वाचवूया, निसर्ग जपूया. पक्ष्यांसाठी घरटी लावणे, पाण्याची सोय करणे आणि छोट्या उपचारांची व्यवस्था करणे या छोट्या कृतींमधून आम्ही निसर्ग आणि पक्ष्यांचं संवर्धन करत आहोत. आपला छोटासा हातभार हजारो पक्ष्यांचे प्राण वाचवू शकतो. चला, आपण सारे मिळून निसर्ग रक्षणाचा संकल्प करूया. योगदान फाउंडेशन ट्रस्ट, आपला, आपल्या निसर्गाचा खरा साथी. कारण निसर्ग वाचला तरच भविष्य उजळेल.